नमस्कार, मी सर्जेराव साळवे, स्टार इंडिया 1मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. श्रीगोंदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये आज आपण घेतलेला आहे निवडणुकीचा आढावा. तर मतदार राजाला नेमकं काय वाटत आहे, जनतेच्या मनातील नगराध्यक्ष कोण आहे? आज आपण खऱ्या अर्थानं पाहिलं तर भारतीय जनता पक्षाकडून सुनीता खेतमाळीस लढत आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ज्योतिताई खेडकर आहेत, शिवसेनेकडून शुभांगीताई पोटे, तर महाविकास आघाडीकडून गौरी भोस या नशीब आजमावत आहेत.
अडचण आहे नक्की काय तक्रार?
आता आम्हाला घरकुल नाही. ही लाईट लावली तर ही लाईट बी बंद पडली. आज 3 महिने झाले. मी तक्रार मग नगरपालिकेत केली होती दिवाळीच्या आधी, तरी लाईटवाली आलेली नाहीत. आणि आम्ही दोन्ही बी महिला यादव्याच आहे, तर मुलगी इदवी, मी पण इदवी.
घरकुलाची मागणी केली का?
घरकुलाची मागणी केली, पण ती काय म्हणतात, तुमच्या नावावरती जागा. मग आता जागा ही आमच्या आजीची होती ना, आमची ससाण्याची, ती आमच्या नाव कशी लागेल सांगा तुम्ही. त्याच्यामुळे आम्हाला घरकुल काही.
आजी वारल्या.
हा, आजी वार.
त्याचबरोबर आता चार पक्षांचे चार उमेदवार उभा राहिलेत, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि महायुती.
सगळे सगळे आपलेच आहेत ती. कुणी बी येऊन द्या, कुणी बी आलं तरी आम्हाला असं वाटतं आमचं काम केलं म्हणजे बरं वाटतं.
काम केलं पाहिजे, काम करणारा नगराध्यक्ष पाहिजे.
हा, काम करणाराच पाहिजे ना आम्हाला, की लक्ष देणारा असावा. कुणी बी येऊ द्या, पण महिलांवर लक्ष देणारा असावा. एवढ्या अडचणीत घर मानल्यावर तुम्ही विचार करा, एखादं मारून जरी टाकलं ना तरी सकाळच्या पारी सगळीच येते, काय झालं कसं झालं, संपला विषय.
या आधीच्या नगराध्यक्षांनी लक्ष दिलं नाही का?
कुणीच नाही दिलेलं लक्ष.
रस्ता बी आमचा ती 4 फुट का काय आहे, ती मोठा पाय, ती एकच गाडी बसती.
तुमचा प्रभाग कोणता?
हा, 3 नंबर, 3 number ward.
3 नंबर. काय नाव आपलं?
किसन हेरडे.
बर, गिरडेवाडी
मुलाखती. हा, हिरडेवाडी खोत बाउंड्री.
बाउंड्री, बरोबर. त्याच्यामुळे दुर्लक्ष केलं जातं.
हा, त्याशी दूरच लक्ष आहे ना.
पाण्याची योजना, पाणी पिण्यासाठी
पाणी आहे ना, नगरपालिकेचा बोर पाडला, त्यातच बसवली मोटर, त्यातच पाणी येते. हा, पण प्यायला पाणी कोणा न्यायला लागत आहे.
आणि सौर दिवे जे आता मध्यंतरी बसवले,
आता केले सर ही इलेक्शन मुळे, मग आता बसतो का नाही बसतो काय माहित, पण आता कंप्लीट केलंय त्यांनी. हा, फाउंडेशन झालंय ना.
गटर लाईन वगैरे.
गटर लाईन कशी जेव्हा तिथं कोण कसली का यायलाच राज नाही गाडी तर.
हा का?
हा.
श्रीगोंदा शहरात विकास झाला असं वाटतं का नाही?
आता काय कसं आता ते दिसतं ना, आता इथून मोर होईन ती होईन आता.
आमचं काय रे हे नाही की आम्हाला फक्त आमचे रस्ते रानावाड्यातले वस्ते आहेत ना. आता
तुमचा प्रभाग कोणता? कुठे राहता तुम्ही?
आम्ही इथं आढळगाव रोडच्या साईडला, ह्या साईड सप्रेवाडी, सप्रेवाडी, सप्रेवाडी.
आढळगाव राऊत सप्रेवाडीच्या. तुमच्या प्रभागात, तुमच्या वार्डामध्ये विकास झालेला आहे का? रस्ते, पाणी?
नाही नाही, त्या रस्त्याच चाललंय ना, शिरायला जागा नाही. ते आता दाखवले, त्या विकेदादांना बी दाखवलं, रात्री मिटिंग झाली. आम्हाला फक्त त्या चारीने रस्ता आणि आवटेवाडीत संपर्क साधा रस्ता नाही.
बर.
आमचे पोरं सुरं जातात तर ते आजगर निघते, दुईकून काटे येतात, त्याच्या खालून ट्रॅक्टर बी घुसत नाही. त्या शाळेचा आणि त्यांचा आम्हाला उपयोग नाही ना होत पोरांना.
तुम्ही या ठिकाणी मागणी केली नाही का?
मला मी केली ना आता मागणी त्यांना की मग
नगराध्यक्ष कोण व्हा तुम्हाला काय वाटतं का?
हं?
नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे? भाजप.
नगर अध्यक्ष आता ती बाई बी आता काय झालंय की तिची दुःखात आहे ती बी. बरं का, सुनीता खेतमाळेस, तर तीच जवळजवळ ते त्या टप्प्यात म्हणजे सगळ्याचं साधारण तेच चाललेलं आहे.
म्हणजे एक सहानुभूतीची लाट आहे त्यांना,
हा, सहानुभूतीची तिला लाट आहे, ती ती आपली सुधरून काढायची तिला. काय त्यांना संधी द्यायची, पुन्हा द्यायची.
त्याच्यामुळे त्यांना एक संधी पुन्हा द्यायची.
आम्ही इथे राहतोय.
तुमचं नाव सांगायचं अगोदर.
विमल रविकांत डिकळे, राहणार श्रीगोंदा, इथंच राहतोय अतिक्रम मध्ये. हो, 50 वर्षापासून इथंच राहतोय. छपराचं घर आहे आमचं.
तुमच्या अडचणी काय सध्या?
सध्या आम्हाला घरकुल बसाव आणि ही जागा नावची करून द्यावा एवढीच आमची विनंती.
तुम्ही मागणी नाही केली का?
लय मागण्या केल्या, करू करू म्हणतात आणि करतच नाही ते.
हा,
समस्या आहे आमची, म्हणजे कसं आहे, आम्हाला कसलीच सोय नाही ना, गटर लाईन नाही किंवा आम्ही एवढ्या वर्ष राहतोय इथं की आमची नावावर जागा नाही, नळपट्ट्या घरपट्ट्या सगळं आम्ही भरतोय, लाईट बिल ती सगळं आहे आमच्यापाशी.
लाईट बिल,
5 वर्षे म्हणजे येतात आमच्याकडे, हातापाया पडतात, पण 5 वर्षे ती स्वतः स्वतःच त्यांची होतात, पण आमचा विचार करत नाही ते. असं आहे निदान आमचं नाही, आम्ही आमच्या हिमतीवर बांधल्यात आता सध्या घर, नंतर तरी आमची नावावर तर जागा करून दिली पाहिजे ना निदान, एवढं तरी आम्हाला म्हणजे हेच आहे पाहिजे.
तुम्ही मागणी केली का 5 वर्षात?
5 वर्षात किती वेळा आम्ही मागणी केलेली आहे त्यांच्याकडे.
नमस्ते, मी मीरा अशोक लोखंडे, प्रभाग क्रमांक 10 मध्ये राहते. आम्हाला फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे की आमचे जागा नावावर व्हावी आणि आम्हाला स्वतःचं घरकुल आमच्या हाय याच जागेत बसावं, एवढीच अपेक्षा आहे आमची.
किती वर्ष झालं तुम्ही तर राहताय?
22 वर्ष झालं मी इथं राहते.
ओके, मग तुम्ही याबाबत मागणी केली का?
मागणी केली ती, पण ती अशी बोलणं चालणं झालं, अशी कागदोपत्री माग केलेले नाहीये काहीच.
मग आता जे आता नवीन नगराध्यक्ष होणार आहेत तर ते भाजप असेल, शिवसेना असेल, महाविकास आघाडी असेल किंवा
इतर कोणी असू द्या, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
कोणी बी असू द्या, कोणची बी आघाडी असू द्या, त्यांच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या जागेचे उतारे भेटावे आणि आमची जागा आमच्या नावावर व्हावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. बाकीची काहीच अपेक्षा नाही आमची.
नगराध्यक्ष म्हणून कोण पाहावयास मिळेल तुम्हाला?
आता तसं काहीच सांगू शकणार नाही आपण आता.
जे नगराध्यक्ष आहेत आता विद्यमान नगराध्यक्ष आहेत, त्यांनी विकास कामं केलेली आहेत का? त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का, किंवा तुम्हाला बदल हवा आहे?
आम्हाला बदल तर पाहिजेच, पण असं आहे की आमच्यापर्यंत कुठलीच सुविधा, कुठलं कसलंच प्रशासन पोहोचलेलं नाहीये.
त्याच्यामुळं आम्हाला आहे ना, आमचं फक्त आमची एवढीच मागणी आहे की आमचे जे घर आहेत ना जागा, ते आमच्या नावावर व्हावं, आम्हाला स्वतःचं घरकुल भेटावं, बस. आमची काहीच अपेक्षा नाही दुसरी.
आज आपण सगळेजण पाहतो की बीजेपीचं सरकार अख्ख्या देशामध्ये आहे. आज राज्यात कुठेही गेलं तर बीजेपीचं सरकार आहे, तालुक्यात, जिल्ह्यात सगळीकडे बीजेपीचं सरकार आहे. आज आमच्या श्रीगोंदा शहरात ह्याच्या आधी जो कोणी नगराध्यक्ष होता कुठल्याही प्रकारचे कुठलेही कामं झालेले नाही आहेत. आज विकीदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली सुनीताताई खेतमाळीस या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. आज जर विकीदादा पाचपुते <clears throat> यांच्या मार्गदर्शनाखाली त्या उभा राहिलेल्या आहेत. आज जर त्या भरघोस मताने निवडून आल्या, नगराध्यक्ष झाल्या तर कुठेतरी श्रीगोंद्याचा विकास होईल. रस्ते, जे काही रोजगार असतात तरुणाचे ते पूर्णपणे कामी लागतील. जे काय तरुणांच्या समस्या आहेत ते विकीदादा सोडवण्याचे नक्कीच प्रयत्न करतील. आज
तरी विकास नाही आहे जास्त, रस्त्याचा प्रश्न आहे, पाणी भरपूर येत नाही आहे, अजून लाईटीचा आहे बऱ्यापैकी, पण रस्ता आणि पाणी या दोन गोष्टी तर श्रीगोंद्यात कमीच आहे अजून.
आपला प्रभाग कोणता आहे?
आपला 10 नंबर.
10 नंबर. 10 नंबर मधले आणखी काही समस्या?
आमचं पाण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, पाणी कमी दाबाने येतं, तसं रेग्युलर येतं आणि आमचे जे नगरसेवक होते ते लक्ष घालतात. आणि थोडा रस्त्याचा विषय, थोडा अजून थोडा रस्ता चांगला पाहिजे.
ओके, म्हणजे या 5 वर्षात जो विकास व्हायला हवा होता तो झालेला नाही.
नाही, रस्ता पूर्णपणे झालेला नाही आहे, थोडासा परत रिपेअरला आलेला आहे. आणि पाण्याचं तर आहे, म्हणजे पाणी येतच चांगलं.
नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल?
नाही, तसं तर आता बदल झाला पाहिजे, आता काय जनतेचा प्रश्न आहे.
तुम्हाला काय वाटतं?
बीजेपीची सत्ता आली तर म्हणजे बेटरच राहणार, केंद्रात राज्यात बीजेपीचे आहे, त्याच्यामुळे आता बस जास्त.
मी प्रभाग 5 मधली मतदार आहे. आमच्या प्रभागातील विकास काही झाला आहे, काही नाही झाला. आमच्या इथे रस्ते होणार होता तो झालेला नाहीये. पाण्याचा पण एक 4-4 दिवस कधी पाणी नाही आलं तर लक्ष देत नाहीत उमेदवार.
घंटागाडी कचरा वगैरे
हो, ते येते दिवसाड येते.
दिवसाड येते.
अजून काय समस्या वार्डामध्ये?
प्रभागात कचरा वगैरे कुठे काही अस्ताव्यस्त असतो का?
हो, असतं, आमच्या घरासमोरच असतं अगदी. भैरवनाथ.
मग तो उचलला जातो का?
हो, कधीतरी. आता सध्या इलेक्शन जवळ आलेलं आहे म्हणून अगदी जलद गतीने सारखं सारखं तिथं होतंय, म्हणजे उचलण्याचं काम होतंय.
नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल आता?
कारण का 4-4 उमेदवार आहेत 4 पक्षांकडून.
सुनीताताई खेतमाळीस. हो, दादांचं काम चांगलं आहे, त्यांनी दिलेला उमेदवार पण चांगला आहे, त्यामुळे आम्हाला नक्कीच त्या आवडतील झाल्या तर.
शहराचा विकास होईल का ते आल्यानंतर?
हो, नक्कीच. दादा अगदी मनापासून काम करतायत. त्यांच्यानंतर विकी दादांनी पण अगदी व्यवस्थित काम चालू ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे अगदी जर त्यांच्या पक्षाचा उमेदवार हा निवडून आला तर नक्कीच श्रीगोंदा शहराचा विकास होईल.
श्रीगोंदा शहराचा विकास कोण करू शकतो?
आता मी प्रभाग 5 मध्ये मतदार आहे. आता खरं म्हटलं तर भाजपचं म्हणजे हे करू शकतात आणि विकी दादा पण म्हणजे करू शकतात असं. आणि
पाण्याचा वगैरे काही प्रश्न आहे का?
पाण्याचा हा मग तसंच आहे ना, 4 दिवस पाणी येत नाही, 4-5 दिवस. आणि झाडू वगैरे म्हणजे झाडूवाले कोणी येत नाहीत शिदंकर गल्लीमध्ये.
मग तुम्ही नगर परिषदेकडे तक्रार वगैरे याच्यात केली होती का कोणती?
हा केली होती तरी म्हणजे अशी एवढी दखल घेत नाहीत कोण.
बरं, बरं. म्हणजे आता कुठेतरी बदल झाला तर त्या गोष्टी होऊ शकतात.
हा हा होऊ शकतात.
नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला कोणाला पाहायचं आवडेल?
सुनीताताई खेतमाळीस.
ठीक आहे. बोला.
मी प्रभाग क्रमांक 5 मधली मतदार आहे आणि आमचे दिवसाआड पाणी येतं. रोड असे खराबच आहेत जरा. आणि जर आता भाजपचं सुनीताताई खेतमाळीस जर निवडून आली तर विकास होऊ शकतो. विकीदादा विकास करू शकतात.
बरोबर.
त्यांना व्यवस्थित आहे तर दुसरं काय बोलायचं?
तालुक्याचा काय विकास झाला वाटतो का, शहराचा विकास झाला वाटतो का?
नाही, आहे ना, रस्ते झाल्यात आमच्या इकडं, लाईटी झाल्यात रस्त्याला.
आता समस्या तुमच्या वार्डामध्ये काय वाटत जाणवतात?
समस्या काय नाही, चांगलं आहे. नाही आहे तर लाईटी पण आहे तर.
आता पण झाल्यात ग, पण आहेत ना.
नाही, चांगले तर रोड झाल्यात आमच्या इकडं, लाईटी झाल्यात, पाण्याचं पाणी पण भरपूर येतंय आम्हाला.
महिलांच्या काय योजना वगैरे इकडे राबवल्या गेल्यात का?
नगरपालिकेकडून तुम्हाला काही योजना भेटलेल्या आहेत का?
नाही, तशा नाही काय भेटलेल्या अजून.
सांगितलं होतं आम्हाला, पण आम्ही घेतल्या नाही.
आम्ही नाही घेतल्या म्हणजे.
तुम्ही घेतल्या नाही?
बाळू ससाने बोलते. वार्ड क्रमांक 4 आहे आमचा. आम्हाला पाण्याची याची सगळी व्यवस्थित सोय आहे नगरपालिकेची, म्हणजे काहीच अडचण नाही.
अजून काही समस्या तुमच्या?
काय नाही, काय नाही. गटरी रस्ते सगळे व्यवस्थित झालेलं आहे.
मग नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला कोण आवडतं यावेळेस?
नाही, 4 उमेदवार उभे आहेत.
मनोहर पोटेने आमची सगळी व्यवस्था केलेली आहे पहिलीच. मग आता काही नाही, कोणी आलं तरी काही अडचण नाही आमची.
आता सगळ्या सोयी झाल्या.
सगळ्या सगळ्या सोयी.
मग परत बरोबर कुठे राहायला पाहिजे का?
असले तरी चालते ना, तसं काही नाही, म्हणजे कोणी राहिले तरी काही नाही, पण आमची सगळे व्यवस्थित आहे.
ठीक आहे.
सगळे सोय केलेली.
दुसरा कोणता उमेदवार पण चालेल?
चालेल चालेल.
विकास झाला पाहिजे.
हो, फक्त विकास झाला पाहिजे.
अण्णाभाऊ साठे चौक. आणि आमच्या इथं म्हणजे व्यवस्था म्हणजे अशी आहे की सगळे आधी सुरक्षा होती आणि जसे आता जे आहे ते तसेच राहावी आणि कुणी पण आलं तरी आम्हाला चालेल, पण माणसांनी त्याच्यात म्हणजे व्यवस्था करावी, सगळी देखभाली सगळी चौकून.
मग तुम्हाला आता समस्या काय आहेत?
आता आम्हाला समस्या आहे, जे निवडून येईल त्यांनी सुधारणा केली पाहिजे सगळी.
सुधारणा म्हणजे आता तुमच्याकडे रस्ता दिसतोय, पाणी दिसतंय.
घरकुल, हो, घरकुलाची व्यवस्था झाली पाहिजे, गटरांची व्यवस्था, शाळेची व्यवस्था, महिलांवर लक्ष असं ठेवलं पाहिजे.
रोजगार, काम,
रोजगार आम्ही शेतीत जातो खुरपायला 350.
आणि आता सध्या म्हणजे आम्हाला जरी निवडून कोणी आलं तरी महिलांची काळजी घ्यावी, लोकांनी कामांना लावावं, हेच आमची विनंती आहे ना दुसरं.
रोजगार निर्मिती करावी.
हा.
हाताला काम पाहिजे.
नगराध्यक्षपदी मग चार पॅनलचे चार नगर अध्यक्षपदावर उभे आहेत, पण मला वाटतंय की बाबा सोनालीताई खेतमाळीस ह्या योग्य ठरतील नगराध्यक्षपदाला.
पण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर शहरातील जे प्रश्न आहेत बऱ्याच वर्षापासून जैसे ते दिसून येत आहेत. त्यामध्ये रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा गटरीचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न मतदार राजा सांगत आहेत की अजूनही प्रश्न तसेच आहेत, हे प्रश्न आजपर्यंत सुटलेले नाहीत. तर खऱ्या अर्थानं मतदार राजा सांगत आहेत तर भाजपची सत्ता केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये पण सत्ता आहे आणि श्रीगोंदा तालुक्यामध्ये जर भाजपची सत्ता जर आली नगर परिषदेमध्ये तर श्रीगोंदा शहराचा विकास होण्यास मदत होईल. तर खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर श्रीगोंदा शहराचा जो कल आहे तो भाजपकडे आज झुकलेला दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या काही निवडणुकीमध्ये भाजपला पोषक वातावरण यामध्ये दिसत आहे. याचा फायदा नक्कीच भाजपच्या उमेदवार सुनीताई खेतमाळीस यांना नक्कीच होईल असं यामध्ये दिसून येत आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.